घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. मंगळवार दिनांक तेरा मे रोजी माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल जाहीर झाला. येथील मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गोळवणी शैक्षणिक संकुलातील श्रीमंत रमाबाई गोपाळ रानडे या इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागलाय. यामध्ये तब्बल तेवीस विद्यार्थी हे विशेष योग्यतेमध्ये तर सात विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. यात सई निलेश ताळेकर चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के प्रथम क्रमांक, आदिती दीपक पाटील नव्वद पॉईंट वीस टक्के द्वितीय क्रमांक, श्रिया सचिन निकम अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के तृतीय क्रमांक, गीत संतोष पुस्तके अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस टक्के चतुर्थ क्रमांक व करिश्मा प्रमोद पाटील आणि सिमरन जावेद मुलानी यांना सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून त्यांचा पाचवा क्रमांक आलाय. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या मेहनतीचेच हे फळ असून संस्थेच्या अध्यक्षा, कार्यवाह व सर्व सदस्यांनी ठेवलेल्या विश्वासाची ही प्रतिपूर्ती आहे, असे मत शाळेच्या मुख्याध्यापिका तृप्ती गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ मेघा गुळवणी, उपाध्यक्ष सुधाकर शेठ शहा, कार्यवाह देवदत्त तथा बंडोपंत राजोपाध्ये, कोषाध्यक्ष विश्राम गुळवणी, संचालक अमोल बाबर, विनोद गुळवणी, विनय गुळवणी, सुरेशदादा पाटील, मेघराज जोगड, डी के कदम, अरुण लकडे, डी पी कुलकर्णी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलंय. Bureau report, seven star news.